शिवसेना शिंदे पक्षाच्या महाराष्ट्र उपनेतेपदी श्रीमती प्रीती संजय बंड यांची निवड झाल्याबद्दल शहरातील शिवसेना शिंदे पक्षाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रीती संजय बंड यांचे भव्य स्वागत व सत्कार आयोजित केला होता. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाच्या महाराष्ट्र उपनेतेपदी प्रीती संजय बंड यांची निवड झाली. धामणगाव शहरातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व महिला आघाडीतर्फे प्रीती संजय बंड यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी रणजित पाटेकर, उपजिल्हा संघटक, किशोर राजनकर, तालुका प्रमुख, दीपक खाडे, शहर प्रमुख, गजानन वंजारी, शाखा प्रमुख गुंजी, रंजना श्रीराम, तालुका प्रमुख महिला आघाडी, सुनीता जगताप, महिला आघाडी, राजू रोंगे, नरेंद्र पेडेकर, राजेश मारवे, महेंद्र राजनकर, क्षितिज आगरकर, अनिल सुरसे, उपतालुका प्रमुख जितेंद्र वंजारी, राजेंद्र सरोदे, सचिन बामणे, मयूर कांबळे, मनीष काकडे यांनी आतिषबाजी करून पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन प्रीती संजय बंड यांचे स्वागत व सत्कार केला. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी आयुष वाघमारे.
माननीय शिवसेना शिंदे गट उपनेते माननीय प्रीतीताई संजयजी बंड यांचे शिवसेना शिंदे गट धामणगाव रेल्वे तसेच शिवसेना कार्यकर्ते तालुका धामणगाव रेल्वे तर्फे हार्दिक स्वागत. आजच्या बैठकीचे अध्यक्ष माननीय मंगेश भाऊ काळमेघ तसेच ताईसाहेब सोबत आलेले सर्व पदाधिकारी यांचे हार्दिक स्वागत. मान्य प्रीतीताई.